विधानसभेच्या रणधुमाळीत अनेक मातब्बर नेत्यांमध्ये अटीतटीची चुरस पाहायला मिळते. पण panhala तालुक्यातील माळवाडी इथले संतोष केरबा खोत प्रत्येक निवडणूक लढवतात. लोकसभा असो किंवा विधानसभा, प्रत्येक निवडणुकीत हमखास उमेदवारी अर्ज दाखल करणाऱ्या संतोष खोत यांनी सध्याच्या विधानसभा निवडणुकीतही उमेदवारी अर्ज भरलाय. त्यामुळं panhala शाहूवाडी मतदारसंघातून त्यांच्या भूमिकेविषयी खुमासदार चर्चा सुरू आहे.
विधानसभा निवडणुकीच्या निमित्तानं राज्यातील राजकारण ढवळून निघालंय. मनी आणि मसल पॉवर असलेले अनेक उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहेत. पण panhala तालुक्यातील माळवाडी इथं असा एक अवलिया आहे की तो प्रत्येक निवडणूक लढवतोच. खासदारकीची निवडणूक असो किंवा आमदारकीची निवडणूक, हा पठ्ठ्या नेहमीच उमेदवारी अर्ज भरतो आणि माघारही घेत नाही. त्यांचं नाव आहे संतोष खोत. पदवीपर्यंत शिक्षण घेतलेले कोतोलीजवळच्या माळवाडी इथले संतोष खोत सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातील आहेत. आई, वडील, पत्नी आणि दोन मुलींसह ते शेती करतात. यापूर्वी त्यांनी दोन लोकसभा निवडणुका लढवल्या आहेत. गेल्या लोकसभा निवडणुकीत त्यांनी आठ हजार मतं घेतली होती, तर मागील विधानसभा निवडणुकीत संतोष खोत यांना एक हजाराच्या आसपास मतं मिळाली. लोकशाहीत निवडणूक लढवण्याचा प्रत्येकाला हक्क आहे असं सांगून संतोष खोत प्रत्येक निवडणुकीत उमेदवार असतात. त्यामुळं त्यांना अनेक जण आमदार म्हणूनच हाक मारतात, तर नातेवाईक आणि शेजारी पाजारी त्यांच्या उमेदवारीवरून टर उडवतात. पण संतोष त्याकडे दुर्लक्ष करतात. आपला पराभव होऊन अनामत रक्कम देखील जप्त होणार हे त्यांना माहीत असतं, पण कमी खर्चात देखील निवडणूक लढवता येते आणि लोकशाहीत सर्वसामान्य माणूस देखील निवडणूक लढवू शकतो हे दाखवून देण्यासाठी आपण प्रत्येक निवडणूक लढवत असल्याचं संतोष खोत यांनी बी न्यूजशी बोलताना सांगितलं.
मी सामान्य शेतकरी कुटुंबातील व्यक्ती असून अ, सर्वसामान्य माणूस अ, निवडणुका लढवू शकतो हे पटवून दाखवण्यासाठी सतत फॉर्म भरत असतो. मला किती मते पडतील अ, आणि किती लोक मतं देतील ह्याचा मी न विचार करता फॉर्म भरत असतो. सर्वसामान्य लोकांनी बाबा निवडणुका खेळता येतात हेच दाखवून देणे हे माझं बाबा ह्या मागचा उद्देश आहे.